तर अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आलेली आहे. बघा, आता रस्त्यांवर फिरणाऱ्या मुलांना अंगणवाडीत शिकावं लागणार आहे. म्हणजेच त्यांना आता तुम्हाला अंगणवाडीमध्ये शिकवावं लागणार आहे. रस्त्यावर फिरणाऱ्या जे गोरगरीब लेकरांची मुले आहेत, जे भीक मागून उदरनिहार निर्वाह करतात किंवा मग इतरही जे निराधार आहेत, निराश्रित आहेत, तर असे जे मुलं आहेत जे की रस्त्यांवर फिरत असतात, त्यांना आता सुधारण्यासाठी, त्यांना समाजात आणण्यासाठी आता सरकार हे प्रयत्न करणार आहेत. शासन निर्णय आलेला आहे. नेमका त्या शासन निर्णयामध्ये नेमकं काय लिहिलेलं आहे आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे, स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, हा शासन निर्णय आलेला आहे आणि एकोणीस जून दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. रस्त्यावर राहणाऱ्या मुलांना समाजाच्या व शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी फिरते पथक ही जी योजना आहे ही कायमस्वरूपी राबवण्यात येण्यासाठी आता कायमस्वरूपी ही योजना राबणार आहे. जे जे काही फि लेकरं आहेत, बालकं आहेत, जे की रस्त्यांवर फिरत असतात, तर त्यांना शिक्षणाच्या प्रती आणि सम समाजात आणण्यासाठी त्यांना आता जे फिरते पथक आहे हे राबवण्यात येणार आहे योजना. आणि त्यांना आता शिक्षणाची ओढ लागावी म्हणून त्यांना शिक्षण देण्यासाठी, त्यांना समाजात आणण्यासाठी त्यांना आता जागृत करण्यात येणार आहे आणि त्यांना शिक्षणसुद्धा दिलं जाणार आहे. तर बघा, महत्त्वाचं काय आहे इथं, रस्त्यांवर राहणाऱ्या मुलांना समाजाच्या व शिक्षणाच्या मूळ प्रवाहात आणण्याच्या दृष्टीने तसेच सर्वोच्च न्यायालयातील जनहित याचिका मधील आदेश व राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाच्या वेळोवेळी निर्गमित होणाऱ्या निर्देशांची पूर्तता करण्याच्या अनुषंगाने केंद्र शासन पुरस्कृत मिशन वात्सल्य या कार्य कार्यक्रमाअंतर्गत सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षात नाविन्यपूर्ण योजना म्हणून फिरते पथक हा पारदर्शी प्रकल्प केंद्र शासनाच्या सहाय्याने राज्याच्या मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, नाशिक, नागपूर व पुणे या सहा जिल्ह्यांत प्रायोगिक तत्वांवर संदर्भातील क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येऊन अंमलबजावणी करण्यात आली. सदर प्रकल्पात मिळालेला प्रतिसाद लक्षात घेता राज्यातील रस्त्यावरील मुलांसाठी शिक्षण, सकस आहार, वैद्यकीय मदत, विविध शासकीय योजनांचा लाभ देणे इत्यादीसाठी सर्वकष योजना सुरू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर बघा, शासन निर्णय काय आहे, रस्त्यावर राहणाऱ्या मुलांना समाजाच्या आणि शिक्षणाच्या मूळ प्रवाहात आणून व त्यांचे पुनर्वसन करण्याच्या दृष्टीने सर्वकष योजना म्हणून फिरते पथक ही योजना राबवण्यास या शासन मान्य निर्णयामध्ये मान्यता देण्यात आले येत आहे. योजनेचा जो उद्देश आहे तो बघा एकदा, सदर रस्त्यावर राहणाऱ्या मुलांचे फिरते पथक या उपक्रमाच्या माध्यमातून समुपदेशन करून त्यांना त्यांच्या वयानुसार अंगणवाडी, बघा इथं महत्त्वाचं आहे, अंगणवाडीसाठी सुद्धा हे योजना लागू झालेली आहे. बघा, त्यांच्या वयानुसार अंगणवाडी, प्राथमिक शाळा यांमध्ये दाखल करणे, तसेच आवश्यकतेनुसार बालगृहात किंवा खुले निवासगृह येथे दाखल करून त्यांची रस्त्यावरील परिस्थितीतून सोडवणूक करणे, औपचारिक शिक्षण घेण्यास प्रवृत्त करणे हा आहे. मुलांची वैद्यकीय तपासणी करून आवश्यकतेनुसार योग्य ते वैद्यकीय उपचार करणे, व्यसनाधीनता, कुपोषण, शारीरिक व्यंग इत्यादी समस्या असतील तर संबंधित शासकीय योजनेचा लाभ मिळवून देणे इत्यादी. तर बघा, या सर्व काही योजना त्यांच्यासाठी राबवण्यात येणार आहे. त्याचबरोबर सकस आहार त्यांना मिळावा, वैद्यकीय सेवा त्यांना मिळावी आणि इतर काही त्यांना अस्थिव्यंग वगैरे काही असले तर त्यावर उपचार करून त्यांना शिक्षणाच्या दृष्टीने तयार करावे आणि लहान बालके त्यांच्या वयानुसार त्यांना एकतर शाळेमध्ये टाकण्यात येणार आहे जिल्हा परिषद किंवा मग अंगणवाडीमध्ये. आता लहान, खूपच लहान बालके असतील तर त्यांना अंगणवाडीमध्ये तुम्हाला शिकवावं लागणार आहे. आता हे शासन निर्णय आलेला आहे आणि फिरते पथक त्या मुलांना घेऊन तुमच्या अंगणवाडीमध्ये येणार आहेत, जवळच्या लगतच्या. आणि हे फक्त सहा जिल्ह्यांमध्ये आहे, बाकी सर्व जिल्ह्यांमध्ये अजून चालू झालेले नाही आहे. भविष्यात होणार, त्याबद्दलचा शासन निर्णय आला तर तुम्हाला मी नक्की आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून कळवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.